नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे अजित पवारांना धक्का द्यायला सज्ज झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या बड्या आमदारांच्या मुलीला ते आपल्या पक्षात सामावून घेणार असून येत्या बारा तारखेला त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आमदार धरमराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम हलगीकर शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून बारा तारखेला गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरीत ते प्रवेश करणार आहेत. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि नेते अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत भाग्यश्री आत्राम हलगरे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून भाग्यश्री आत्राम हलगीकर शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्या वडील धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात विधानसभा लढणार असे मंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केले. भाग्यश्री हलगीकर यांनी शरद पवार यांची भेटही घेतली होती. भाग्यश्री हलगीकर यांचा शिवस्वराज्य यात्रा दरम्यान पक्ष होणार असल्याचे म्हटले जात आहे. नुकत्याच झालेल्या सभेत लहानपणापासून जिचे सर्व हट्ट पुरवले तीच माझी मुलगी आता माझ्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढण्याची तयारी करत आहे. जी माझी झाली नाही ती तुमची सुद्धा होणार नाही. त्यामुळे माझी मुलगी व जावयावर विश्वास ठेवू नका असे संतप्त विधान राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.